नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक 1ने अत्यंत उपयुक्त असे संविधान साक्षरतेचे नव उपक्रम संविधान अमृत महोत्सव वर्षानिमित्त दिनदर्शिकेच्या माध्यमातून केलेले आहे, असे प्रतिपादन मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक 1च्या 2025 दिनदर्शिका प्रकाशनाप्रसंगी भावना व्यक्त केला. QR कोडच्या माध्यमातून संपूर्ण संविधान आणि संविधानाचे विविध वैशिष्ट्ये दिनदर्शिकेच्या माध्यमातून सर्वसामान्यांना अवगत करण्याचे काम करून पतसंस्थेने एक वेगळा आदर्श या माध्यमातून दिल्याचे जंगम यांनी सांगितले. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या सभागृहात झालेल्या या कार्यक्रमास अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला बालकल्याण प्रसाद मिरकले, वरिष्ठ भूवैज्ञानिक मुस्ताक शेख, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, संजय पारसे, पंडित भोसले आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळगावकर, प्राध्यापक डॉक्टर ऋतुराज बुवा उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चेअरमन डॉक्टर SP Mane यांनी केले. सूत्रसंचालन ज्येष्ठ संचालक विवेक लिंगराज तर व्हाईस चेअरमन सुरेश कुंभार यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाप्रसंगी संचालक विष्णू पाटील, शहाजहान तांबोळी, श्रीधर कलशेट्टी, विजयसिंह घेरडे, विशाल घोगरे, गजानन मारडकर, शिवानंद म्हमाणे, तजमुल मुतवली, विकास शिंदे, मृणालिनी शिंदे, श्वेता राऊत आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दत्तात्रय देशपांडे, अशोक पवार, सुभाष काळे, रीमा पवार, कल्याणी माने, नंदिनी पुजारी, प्रसन्न स्वामी, हनुमंतराव गायकवाड यांनी परिश्रम घेतले.
प्रकाशन सोहळ्याचं आज या ठिकाणी प्रकाशन होत आहे. आपण सर या संस्था प्रगतीपथावर आणण्यासाठी आमच्या जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे जे सभासद आहेत, त्यांनी आमच्यावर जो दृढ विश्वास दाखवला, त्यामुळेच आम्ही त्या यशाला पात्र होण्यासाठी आज संस्थेची वाटचाल भाग भांडवल 17,01,62,365 असून बचत.